मुंबईमधल्या मुलुंड भागात राहणारी aanvi Kamdar ही सत्तावीस वर्षाची तरुणी सी ए होती. अन्वी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करायचे. नोकरीसोबतच देश विदेशात फिरण्याचं, तिथले वेगवेगळे स्पॉट एक्सप्लोअर करण्याची तिला आवड होती आणि याच आवडीतून तिची ओळख देखील निर्माण झाली होती. ट्रॅव्हल करणं, तिथल्या फे फेमस फूडचं ब्लॉगिंग करणं, तसेच इतर ब्लॉग्स बनवलं असं तिचं काम होतं आणि ती तिच्या सोशल मीडिया हँडलवरून ते पोस्ट करायची आणि यामुळे ती चांगलीच प्रसिद्ध देखील झाली होती. इंस्टाग्रामवर साधारणतः तीन लाखापर्यंत तिचे फॉलोअर्स होते. सोळा जुलैला अन्वीसोबत जी घटना घडली ती सगळ्यांना सुन्न करणारी होती. रायगड रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील कुंभे धबधबा येथे अन्वी आपल्या काही मित्रमैत्रिणींसोबत सोळा जुलै रोजी फिरायला गेली होती. हलका हलका पाऊस होता, वातावरण चांगलं होतं, दाट धुकं होतं. परिसरातल्या वाटा धुक्यामुळे दिसत नव्हत्या आणि धोकादायक झाल्या होत्या. दोन्ही बाजूंनी दरी आणि एक छोटासा निसर्ग मार्ग अशी अरुंद पायवाट या ठिकाणाहून अन्वी आणि तिचे मित्र चालत होते. सकाळी साडेनऊ दहाच्या सुमारास याच परिसरात असणाऱ्या सेल्फी पॉइंटवर आल्यानंतर अचानक अन्वीचा पाय घसरला आणि ती बाजूला असलेल्या तीनशे फूट दरीत कोसळली. कोसळल्यानंतर तिच्या मित्रांनी तिला हाका मारल्या, तिला शोधण्याचा प्रयत्न केला, पण खालून कुठलाच रिस्पॉन्स मिळत नव्हता. त्यामुळे घाबरलेल्या तिच्या मित्रमैत्रिणींनी गावात जाऊन तिथल्या गावकऱ्यांनाही सगळी माहिती सांगितली. त्यानंतर गावकऱ्यांनी माणगाव पोलिसांना माहिती दिल्यानंतर माणगाव पोलीस आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी त दाखल झालं. त्यांच्यासोबत तहसीलदार देखील आले. दरी ही तीनशे फूट खोल असल्यामुळे आणि त्यामध्ये ती कोसळल्यामुळे तिला वर आणणं कठीण होतं. त्यामुळे रायगड पोलिसांनी जिल्ह्यातील स्थानिक रेस्क्यू टीम्सला तातडीने घटनास्थळी बोलवलं. बिरा गावातील शेलार मामा यांनी सकाळी साडे अकरा वाजता या अपघाताची माहिती त्यांना देण्यात आली. शेलार मामा त्यांची टीम घेऊन तात्काळ घटनास्थळी पोहोचले. दुपारी साडेबारा वाजता शेलार मामा रेस्क्यू टीम यांनी सागर दहिंबेकर आणि शंतनू कुवेकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रेस्क्यू ऑपरेशनसाठी रेकी केली. अन्वीला वर आणण्यासाठी तिचं लोकेशन शोधणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्यामुळे अन्वी कुठे पडली आहे याचा काहीच पत्ता लागत नव्हता. त्यामुळे शेलार मामा आणि त्यांच्या टीमने तिला शोध घेण्यासाठी तिचा शोध घेण्यासाठी दरीमध्ये उतरायचं ठरवलं. पावसाचं पाणी झिरपून तयार झालेले आणि चिंचोळ्या पायवटेवरून खाली उतरण्याचा त्यांनी निर्णय घेतला. सागर दहिंबेकर, सूरज दहिंबेकर, शुभंकर बनारसे यांच्या रेस्क्यू टीमने शेलार मामा रेस्क्यू टीमचे सहकारी ते होते. रोपच्या साहाय्याने रॅपलिंग करत ते दरीत उतरले. पंधरा ते वीस मिनिटं दरीत उतरल्यानंतर तीनशे फुटावर त्यांनी कुणाचा तरी चाहूल त्यांना त्या ठिकाणी लागली. या दरीत कोसळलेल्या अन्वीचा साधारणतः अडीच ते तीन तासानंतर शोध लागला.
तीनशे फूट खाली कोसळल्यामुळे आणि गंभीररित्या जखमी झाल्यामुळे तिच्या संपूर्ण अंगभर जखमा होत्या. त्यामुळे अन्वी जिवंत आहे की नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. तिचा श्वास हा सुरू आहे की नाही हे तपासण्यासाठी हे सगळेजण तिच्या जवळ गेले आणि कड्यावरून पोलीस सुद्धा रेस्क्यू टीमच्या इतर सदस्यांना अन्वी सापडल्याची माहिती मिळाली, पण जिवंत आहे का मृत आहे हे कळत नव्हतं. वन्यजीव अभ्यासक शंतनू यांनी वरूनच काही मुवमेंट आहे का असा प्रश्न विचारला, तर खाली उतरलेल्या सहकाऱ्यांनी त्याचा रेस्क्यू टीमने वरती हाक दिली आणि तिला ज्यावेळेस हाक दिली तेव्हा तिच्या तोंडून काहीसा आवाज आला आणि त्याची थो ते तिची थोडीशी हालचाल असल्याचं जाणवलं. खोल दरीत कोसळून तीन तास होऊनही तिचा श्वास हा सुरू होता. त्यामुळे रेस्क्यू टीमने तिचा जीव वाचवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावण्याचं ठरवलं. या टीमने तातडीने आपल्याजवळ असलेल्या फोल्डिंग स्ट्रेचरमधनं तिला वरती आणण्याचे प्रयत्न सुरू केले. स्ट्रेचर रोपवर बांधलं आणि तिला पाय वाटेवरून कसंबसं वरती घेऊन यायला सुरुवात केली. सतत पडणाऱ्या पावसाचा जोर हा वाढलेला होता आणि पाय वाटेवरून निसरड्या पायऱ्या तयार झाल्या होत्या. पाण्याचा फोर्स वाढल्यामुळे या वाटेवरचे दगड रेस्क्यू टीमच्या अंगावर पडायला लागले होते. त्यामुळे अन्वीला वर आणण्यामध्ये रेस्क्यू टीमला मोठी अडचण निर्माण झाली होती. सतत दगड कोसळत असल्यामुळे त्यांच्याही जीवाला धोका निर्माण झाला होता. पण त्याची पर्वा न करता अन्वीचा जीव वाचवण्यासाठी ते हळूहळू वर चढत राहिले. अन्वीला वर आणण्यासाठी त्यांच्याकडे असलेला रोप कमी पडत होता. त्यामुळे एका मोठ्या रोपची त्यांना गरज पडली आणि वर असलेल्या शेलार मामा आणि त्यांच्या टीमने रोप मिळवण्यासाठी धडपड सुरू केले. डोंगराळ भागातल्या आपत्कालीन मदतीसाठी चोवीस तास कार्यरत असलेल्या महाराष्ट्र माउंटन यांच्या टीमने रोप आणण्यासाठी समर्थन दर्शवलं. त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती देण्यात आली. या माहितीवरनं महाडच्या चिंतन वैष्णवची प्रेस टू टीम ही रोप घेऊन, साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचले. तिथे पाऊस पडत होता, वरतून दगड देखील कोसळत होते आणि पाय वाटेवरनं तिला वरती आणण्यासाठी रेस्क्यू टीमचा स्ट्रगल हा सुरूच होता. बिकट परिस्थितीतून स्ट्रेचर वर आणताना अन्वीला मोठं आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली होती. तरीही जिद्द न सोडता रेस्क्यू टीमने तब्बल शंभर ते दीडशे फुटापर्यंत अन्वीला रेस्क्यू करत वरती आणलं होतं. चढण अवघड असल्यामुळे स्ट्रेचरवरती अन्वीला आणणं कठीण जात होतं. त्यामुळे त्यांच्या मदतीला धावून आलेली रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. दुसऱ्या रेस्क्यू टीमने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठा रोप दरीत सोडला आणि तो बांधायला सुरुवात केली. या टीमचे चिराग मेहता आणि ओम शिंदे हे अन्वीला वाचवण्यासाठी दरीत उतरले आणि या ऑपरेशनला गती मिळाली. या सर्वांनी मिळून स्ट्रेचर रोपला बांधलं आणि काही मिनिटात या स्ट्रेचरवरनं अन्वीला वरती आणण्यात आलं.
रेस्क्यू टीम सगळी ताकद लावून स्ट्रेचर खेचत होती आणि तब्बल सहा तासाच्या रेस्क्यू टीमच्या अथक परिश्रमांना यश आलं होतं. अन्वीला आर you okay असं विचारल्यानंतर तिने हलकासा प्रतिसाद दिला. पोलिसांनी रेस्क्यू टीमची माध्यमांना सांगितलं. उपचारासाठी तातडीने जवळच्या माणगाव उपजिल्हा रुग्णालयात तिला नेण्यात आलं, पण दुर्दैवाने तिच्या शरीरावर गंभीर इजा झालेल्या होता आणि त्यामुळे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पाऊस, धुकं आणि खोलदरी यांच्याशी रेस्क्यू टीमचं आणि अन्वीचं तिच्या मृत्यूशी चाललेली सहा तासाची झुंज अपयशी ठरली. अन्वीच्या मृत्यूबद्दल सोशल मीडियावर शोक व्यक्त केला जातोय. रेस्क्यू टीमच्या सहकाऱ्यांनी तिला वाचवण्यासाठी अपयश आल्याबद्दल हळहळ व्यक्त केली. पाऊस आणि नैसर्गिक परिस्थितीमुळे अन्वीला वाचवण्यासाठी वेळ लागला आणि जगण्यामरणाशी असलेल्या संघर्षाच्या एका गोल्डन आवरमध्ये तिला उपचार न मिळाल्याने तिचा अंत झाला. माणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्त बोराडे आणि तहसीलदार विकास गारुडकर यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून अन्वीला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. सगळ्या रेस्क्यू टीमचे त्यांनी आभार मानले आणि धोकादायक ठिकाणी न जाण्याचा पर्यटकांना आवाहन केले गेलेलं आहे. अन्वीच्या मृत्यूनंतर जिल्हा प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलेलं आहे. जिल्ह्यातील जिल्ह्यामधल्या धोकादायक ठिकाणी जाण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे आणि या आदेशांचं पालन न करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असं देखील पोल असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे.